मंडळी, गेली पाच वर्ष प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करणाऱ्या आई कुठे काय करते या लोकप्रिय मालिकेने काल प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेत मधुराणी प्रभुळकरने अरुंधती हे मध्यवर्ती पात्र साकारलं होतं. गेली पाच वर्षापासून अभिनेत्री मधुराणी प्रभुळकरने अरुंधतीच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं होतं. स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते या मालिकेत मधुराणीने साकारलेली अरुंधती घराघरात लोकप्रिय झाली आणि बऱ्याचशा महिलांसाठी ती प्रेरणासुद्धा झाली. अशा लोकप्रिय अरुंधतीने नुकताच प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. त्यानंतर आता अरुंधतीने म्हणजेच अभिनेत्री मधुराणी प्रभुळकरने नुकताच इंस्टाग्राम लाईव्ह करत तिच्या चाहत्यांशी संवाद साधला. यावेळी तिने प्रेक्षकांचे आभारही मानले. याशिवाय अरुंधती ही भूमिका तिच्या वाट्याला कशी आली याविषयी तिने सांगितलं. तर या लाईव्ह स्टेशनमध्ये मधुराणी प्रभुळकर यांना विचारण्यात आलं की दुसऱ्या पर्वाचा काही प्लॅन आहे का? यावर मधुराणी म्हणाली, स्टार प्रवाह त्यांना हे नक्की पाठवा. त्यांनी जर ठरवलं तर आम्हा सगळ्यांना पुन्हा दुसरा पर्व करायला नक्कीच आवडेल. तर मंडळी, अरुंधती पात्र साकारणाऱ्या मधुराणी यांनी संकेत दिलेत की जर तुम्हाला दुसरं पर्व पाहायचं असेल तर स्टार प्रवाहाला टॅग करा आणि सांगा. यानंतर चॅनल आई कुठे काय करतेच्या दुसऱ्या पर्वाबद्दल नक्कीच विचार करेल. तर मंडळी, तुम्हाला आई कुठे काय करते या मालिकेचा दुसरा भाग पाहायला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.